याच्यामध्ये शेतकऱ्यांना एकतर त्यांचा धीर सुटलेला आहे, निसर्गाने महाप्रकोप त्यांच्यावरती केलेला आहे. आज कोणाचे गुरं जनावरं सगळे वाहून गेलेले आहेत, घरं गेलेली आहेत, खायचं अन्न धान्य, लेकरांच्या शाळे साहित्य, त्यांचं कपडे लत्ते, पैसा पाणी सगळं वाहून गेलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी हे प्रशासन उभं राहते का, हे बघणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. माझं काय ह्याच्यामध्ये काही असं काही हे नाही आहे, फक्त एकच सांगतोय, जर थोडीफार जर माणुसकी जर शिल्लक असेल तर माणुसकीच्या नावाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तातडीने हा पूल बांधण्यात येईल, नाहीतर हा बंधारा तरी उभा नव्याने बांधण्यात येईल. गेली अनेक वर्षे ही लोक स्ट्रगल करतात ह्या रस्त्याने, जीव घेणं हा प्रवास आहे. त्याच्यामुळे सरकारला जाग यावी ह्या उद्देशाने तुम्ही शेअर करा. मला विश्वास आहे आपल्या Maharashtra राज्य शासनावर, नक्कीच ते काही ना काही तोडगा ह्याच्यावरती काढतील आणि लवकरात लवकर ह्या वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी पूल किंवा बंधारा हे बांधून देण्यात येईल, एवढीच विनंती आहे. अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय Maharashtra. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग आहे तो खास माझ्या शेतकरी बांधवासाठी आहे आणि हा पूर्णपणे त्यांना समर्पित करतोय मी. आज सकाळी पुन्हा नदीला त्यांच्यासाठीच एवढं पाण्यामध्ये चिखलामध्ये चिखल तोडवत इथपर्यंत आलेलो आहे. कारण हे आहे, तुम्हाला पुढं गेल्यानंतर कळेल, गेली 7 ते 8 दिवस त्या लोकांचा संपर्क गावाशी तुटलेला आहे पावसामुळे आणि नदीचं जे पाणी जे आलेलं आहे ते प्रतिवर्षाप्रमाणे त्यांना तेवढाच त्रास त्या लोकांना सहन करावा लागतोय. एक वस्ती आहे आणि त्या लोकांचे दूध काही अडीअडचणी जर असतील, त्यांना दूध टाकायला यायचं असेल, काही त्यांच्या अडीअडचणी जर असतील तर तिथे त्या ठिकाणी त्यांना गावाकडे येण्यासाठी दुसरा काहीही स्थारा नाही आहे. आणि जर काही इमर्जन्सी एखादी जर आली, कोणाचा हॉस्पिटलाइज असेल किंवा काय असेल, अनुचित काही प्रकार जर घडला, त्या लोकांनी गावाकडे यायचं कसं, ह्याच्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, प्लीज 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 हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शक्यतो जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या एका शेअर करण्याने त्या वस्तीमधल्या राहणाऱ्या लोकांना कुठेतरी त्यांचा हक्काचं येण्या जाण्यासाठी एक पूल आणि बंधारा बांधून मिळेल. गेली अनेक वर्षे आमदार असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील, पंचायत समिती मेंबर असतील, इथून पाठीमागे जेवढे झाले सध्या आहेत, हे कोणीही तिथे लक्ष दिले नाही. केवळ फक्त मत मागायला इथं येतात आणि त्या लोकांचे जे हाल आहेत ते पिढ्याना पिढ्यात जशाला तसे ते चालू आहे. आज खऱ्या अर्थाने जर बघायला जर गेलं तर त्या लोकांचे अडचणी, आज तुम्ही एक विचार करा, साधारणतः एक दिवस जर आपण गावात नाही गेलो तर आपलं कसं वाटतंय.
आणि ते लोक गेली 7 ते 8 दिवस त्याच ठिकाणी आहे. कमीत कमी 100 ते 150 लोकांची वस्ती आहे. रोजची रोज त्यांना दूध घालण्यासाठी इथं यावं लागतं. आता 7 ते 8 दिवसात त्यांचं झालेलं दुधाचं नुकसान बघा तुम्ही. एकतर हा निसर्गाने त्यांच्यावर केलेला कोप, झालेली ही नुकसान, आणि त्याच्यामध्ये त्यांना साधी गावाकडे यायला पाऊल वाट सुद्धा नाही. हे दुर्दैव आहे मित्रांनो. माझा ब्लॉग बनवण्याचा काही हेतू फक्त एवढाच आहे, कुठेतरी हे सन्माननीय मुख्यमंत्रीपर्यंत, उपमुख्यमंत्रीपर्यंत, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि प्रशासनाने ह्या गोष्टीची दखल तातडीने घेण्यात यावी, हीच एक मागणी आहे. आणि तुम्ही जसं की बघताय, आज पुन्हा काल ज्या ठिकाणी आलो होतो त्याच ठिकाणी सकाळी उठून पुन्हा एकदा तुम्हाला दाखवण्यासाठी मी आलेलो आहे. आणि खूप दुर्दैवी गोष्ट आहे, जो बंधारा होता त्याचे हाल मी तुम्हाला दाखवणार आहे. मग लोक येणार जाणार कशी? समजा इन केस एखादी जर अनहोनी जर घडली, काही अनुचित प्रकार जर त्या वस्तीवर जर घडला, त्यांनी गावाकडे यायचं कसं? त्यांना जर हॉस्पिटलमध्ये जायचं असेल तर त्यांनी त्या हॉस्पिटलमध्ये जायचं कसं? ह्या सगळ्या त्यांच्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे माझं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, लक्ष्मी म्हणून तिथे जाधव वस्ती आहे, गायकवाड म्हणून तिथे लोक राहतात आणि त्या लोकांचं येणं जाणं हा मुख्य रस्ता आहे. आणि त्या रस्त्यावरती तुम्हाला दाखवतो मी. काल ह्याच ठिकाणी आम्ही व्हिडिओ बनवला होता, एक रील बनवली होती आणि पुन्हा एकदा त्याच ठिकाणी मी आलेलो आहे. तुम्ही पुढे बघा, तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला शेअर करण्यासाठी आज हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला भाग पडणार आहे आणि कुठेतरी आपले एक समाजापोटी काहीतरी देणं लागतंय ह्या हेतूने शेअर करा. कारण हे रस्त्याची तुम्ही अवस्था बघू शकताय. हे बघा हा रस्ता, शेतातील काही माल वगैरे आणायचा असेल तर ह्याच रस्त्याने येणं जाणं करावं लागतं. आणि दुसरी गोष्ट, जर तिकडे काही दूध वगैरे टाकण्यासाठी, किराणा आणण्यासाठी गावात यायचं जर असेल रोजची रोज त्यांच्या घराकडे, तर त्यांना हाच रस्ता आहे. आज हे हाल बघा तुम्ही, हे शेतातून निघणारं पाणी, हा शेतातून वाहणारा पाट आहे, हे काही नदीचा पाट नाही आहे. हे हाल आहेत शेतकऱ्यांचे आणि त्याच्यामध्ये प्रशासन दखल घेत नाही, हे दुर्दैव आहे. कुठेतरी प्रशासनाला जाग यावी. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांना माझं एकच सांगणं आहे, आदरणीय फडणवीस साहेबांना, की साहेब आपण दखल घेऊ शकता आणि आपल्या ह्या दखलनं तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा जो रस्ता आहे ना, हा रस्ता आलेला, हा रस्ता असाच इकडे गेलेला आहे बघा, तो वरती जो तुम्हाला दिसतोय ते.
तो तिकडे गेला आहे. आणि इथूनच तुम्हाला मी दाखवतोय की ह्या नदीच्या प्रवाहातून माणसं कशी येणार जाणार. आज पाणी कमी झालेलं आहे. ते बघा, जिथं ते झुडपं जे पडलेत ना, ते केकड जे आहे ना, तिथपर्यंत पाणी होतं काल. आणि आता इकडे हे बघू शकता, हे पाण्याच्या प्रवाहामुळेच हे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि इकडे तो बंधारा आहे, पूर्णपणे तुटलेला आहे तो बंधारा, पूर्णपणे त्या बंधाऱ्याचं पूर्णपणे तुटून गेलेला आहे. आणि त्या बंधाऱ्याला कुठेतरी नवीन बंधाऱ्याचं काम व्हावं हेच उद्देश माझा आहे. आज व्हिडिओ बनवण्यासाठी एवढ्या लांब आलो म्हणजे फक्त काल माझ्या लक्षात आलं नव्हतं, आज लक्षात आलेलं आहे, त्याच्यामुळे मी आलेलो आहे इथे ह्या ठिकाणी. आणि राहिला विषय, हे बघू शकता तुम्ही, अतोनात असं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि ते त्यामध्ये गावाकडे ये जा करण्यासाठी सुद्धा त्यांचे हाल होत आहेत. मग प्रशासनाने ह्या वेळी कमीत कमी दखल घेणं गरजेचं आहे. त्या बंधाऱ्यावरून तिकडनं त्यांना शेतातून तिकडून पलीकडनं ते गावात येऊ शकतात. किमान इथे तरी पूल बनणं गरजेचं आहे. एखादा छोटासा पूल जरी झाला नाही ते तरी ये जा करण्यासाठी त्यांना बरं राहील. शेतातील काही माळवा असेल, त्यांचं काही असं भाजीपाला विक्रीसाठी जे गाड्या जातात, ती गाडीसुद्धा जाणं मुश्किल आहे. मग तुम्ही विचार करू शकता मित्रांनो, एक चांगल्या कामासाठी, चांगल्या उद्देशासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. माझ्या ह्याच्या पाठीमागे काही आउटपुट नाही आहे, फक्त एकच आहे की कुठेतरी ह्या शेतकरी बांधवांना, ह्या वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांना त्यांचा हक्काचा त्यांना न्याय मिळाला पाहिजे. जे त्यांचा हक्क आहे ते हक्क त्यांना मिळाला पाहिजे आणि कुठेतरी प्रशासनाला जाग यावी. आज गेली किती वर्ष, मला वाटतं की माझा 35 वर्ष वय आहे, तेव्हापासून लहानपणी आम्ही इकडे शेळ्या वगैरे चारण्यासाठी यायचो, तेव्हा मी बघितलेला हा बंधारा आहे. त्याच परिस्थितीमध्ये आणखीन आहे. गेली 20 ते 25 वर्षे मी बघतो ह्या बंधाऱ्याला. मग आणखीनही प्रशासनाने इकडे लक्ष दिलं नाही. मग फक्त मतं मागण्यासाठी त्यांना आमचं गाव पाहिजे का? मतासाठी जर येणार जर असतील तर येणाऱ्या निवडणुकामध्ये ह्यांना निश्चितपणे आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. कारण ही जी परिस्थिती आहे ती शेतकऱ्यांची परिस्थितीसाठी आम्हाला कुठे ना कुठे आम्हाला जागरूक होणं फार गरजेचं आहे. आणि त्यामध्ये माझं स्पष्टपणे असं मत आहे, येत्या निवडणुकीच्या अगोदर अगोदर ह्या लोकांनी ह्या बंधारा किंवा हा पूल शेतकऱ्यामध्ये त्या वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी त्यांनी तातडीने बांधून देण्यात यावा, हीच कळकळीची विनंती आहे. जसं की तुम्हाला सांगितलेलंच आहे मी कशासाठी आलतो काय आलतो तुम्हाला माहीतच आहे. आणि विशेष म्हणजे रतन, आपण आलोत कशासाठी रे?
पाणी बघायला.
पण बंधाऱ्यासाठीच आलोत ना?
हा.
हे बघू शकताय, म्हणजे जे इथं परिस्थिती आहे ना सध्याची, ती खूप गंभीर परिस्थिती. आता जाता तुम्हाला एकच सांगतोय, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा पुन्हा माणुसकीचे तुम्हाला एक शपथ देतोय, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे ह्या वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांना न्याय मिळू शकतो. धन्यवाद.